माझा पहिला व्हिडिओ बघून तुम्ही म्हणाल स्कूलमध्ये स्पोर्ट पिरियड असतो. हो, पण स्पोर्ट पिरियड आठवड्यातून वीकली वन किंवा टू टाईम्स असतो अदर ॲक्टिव्हिटीजचा. जर मेंटली आपण मुलांना इतका स्ट्रेस देतो आहे, मेंटली आपण त्यांना एवढं डेव्हलप करतो आहे, दिवसातील आठ तास, सात तास पकडून चला, झिरो पिरियड किंवा एखादा ॲक्टिव्हिटी पिरियड सोडला तर सात तास जर मुलं मेंटली प्रिपेअर होत आहेत स्टडीमधून, मॅथ्स, सायन्स, बाकी सब्जेक्टमधून, फिजिकल ॲक्टिव्हिटीचं काय आहे? संध्याकाळी आल्यानंतर तुम्ही त्यांना ट्युशनला पाठवताय, तिकडे दोन तास आणि मग संध्याकाळी फार फार तर अर्धा तास, परत अजून होमवर्क, ट्युशनचा होमवर्क वेगळा, स्कूलचा होमवर्क वेगळा, आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये मुलं फसत फसत जातात, गोल गोल फिरतात. मेन पार्ट राहतो आहे, लक्षात येते का तुमच्या? त्यांची फिजिकल डेव्हलपमेंटचं काय, त्यांची भूक वाढण्याचं किंवा झोप वाढण्याचं हे वय आहे. ह्या वयात त्यांची हाईट वाढेल, उंची, वजन किंवा फिजिकल ॲक्टिव्हिटीनुसार मसल्स वाढतील, पण त्याच्यासाठी वेळ द्या. जसं की मेंटल ॲक्टिव्हिटीला, मेंटलीसाठी तुम्ही स्कूलला पाठवताय, आठ तासांची स्कूल होती आहे, त्यातले सात तास आपण मेंटल बघू. बाकीच्या वेळेचं काय? घरी आल्यावर पण तुम्ही त्यांना ट्युशनला पाठवताय, तर फिजिकल डेव्हलपमेंट कधी होणार? फिजिकल डेव्हलपमेंटसाठी ॲटलिस्ट फिजिकल हालचाल, हां, संध्याकाळच्या अर्धा तास सायकल खेळू द्या, एखादा आवडता क्लासला, फिजिकल ॲक्टिव्हिटी असलेल्या क्लासला जाऊ द्या, ज्याच्यामध्ये कराटे, स्विमिंग, बाकी कोणत्या ॲक्टिव्हिटी आहेत. म्हणजे खेळाचं महत्त्व तर माहितीच आहे, पण त्याच्यामध्ये फिजिकल ॲक्टिव्हिटी मुलांना द्या, तर मुलांची परिपूर्ण वाढ होईल. पटतं आहे का तुम्हाला? पटलं तर मला कमेंटमध्ये सांगा तुमचा व्ह्यू काय म्हणतो.